नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की पंधरा फेब्रुवारीपासून फक्त जे काही रेशन कार्ड आहेत हे काही कॅन्सल करण्यात येणार आहेत. काय आहे कारण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, पंधरा फेब्रुवारीपासून फक्त याच लोकांना मिळणार आहे रेशन योजना. तर मित्रांनो, नव्याने नियमाचे जे लाखो शेतकरी किंवा इतर लोकांचे नुकसान होणार आहे, तर काय कारण आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी जे काही कारण आहे, भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवते. या सरकारी योजनांना कोट्यवधी लोकांना लाभ घेत असतात. तसेच भारतात असे अनेक लोक आहेत जे आजही दोन वेळच्या जेवणासाठी व्यवस्था आहे ही करू शकत नाही. मात्र या ठिकाणी अशा लोकांना शासनाकडून मदत दिली जाते. तसेच राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत भारत सरकारकडून कमीत कमी आणि फ्री रेशन दिले जाते. तसेच ही योजना देशातील सर्व राज्यामध्ये देखील लागू आहे. मित्रांनो, या योजनेमार्फत शासनाकडून फ्री रेशन सुविधेचा लाभ सर्व लोकांना मिळत आहे. त्यासाठी शासनाने पात्रता निकष निश्चित केलेले आहेत आणि त्या पात्रता पूर्ण करणाऱ्याच शासनाकडून लाभ दिला जातो. मात्र या ठिकाणी रेशनासाठी सरकारने जे काही रेशन कार्ड जारी केलेले आहे, सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी नवीन मार्गदर्शक तत्वे जे आहेत हे जारी केलेले आहेत आणि ज्या अंतर्गत काही रेशन कार्ड धारकांना लाभ मिळू शकत आहे. मित्रांनो, पंधरा फेब्रुवारीनंतर रेशन कार्ड धारकांना रेशन सुविधेचा लाभ मिळणार नाही आणि खरं तर सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी काही ई के वाय सी करण्याचे मार्गदर्शक तत्व जे आहेत हे जारी केलेले आहेत, ज्या अंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे, आवश्यक आहे. मित्रांनो, ज्यांनी ई के वाय सी केलेले नाही त्यांना हे रेशन मिळणार नाही. त्यामुळे या ठिकाणी ई के वाय सीच्या माध्यमातून सरकार जे काही बनावट शिधापत्रिकांची ओळख आहे ही पटवून देण्याचे काम करत आहे आणि ह्या योजनेतून त्या लाभार्थ्यांना वगळवत आहे. तर जेणेकरून हे खरोखर गरजू आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. आणि जर तुम्ही अद्याप ई के वाय सी केले नसेल तर ते लवकरात लवकर आपल्या रेशन दुकानदाराकडे जाऊन ही ई के वाय सी जी आहे ही करून घ्यायची आहे. रेशन कार्डसाठी ई के वाय सी करून घेण्यासाठी तुमचा जवळच्या अन्न नागरी पुरवठा केंद्रात जाऊन किंवा ई के वाय सीची संपूर्ण प्रक्रिया आधारद्वारे करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही रेशन कार्डचे जे काही ई के वाय सी आहे ही ऑनलाईन देखील करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे पंधरा फेब्रुवारीपर्यंत जे काही रेशनधारक आहेत ही ई के वाय सी करतील त्यांनाच हे फ्री रेशन आणि पुढे देखील ह्या रेशनचे जी काही योजना आहे ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि जे काही योजने ही ई के वाय सी पंधरा फेब्रुवारीपर्यंत करणार नाही त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारे केंद्र शासनाकडून या ठिकाणी हे सूचना देखील आणि हे महत्त्वाचे तत्त्वे या ठिकाणी जारी करण्यात आले आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे काही रेशन कार्ड जे आहेत हे कॅन्सल करण्याचा निर्णय या ठिकाणी केंद्र शासनाने घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. मित्रांना देखील ज्यांनी ज्यांनी के वाय सी नसेल करेल त्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करा, कारण अशाच नवनवीन महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.